मातीचा मुसांडा. माती लावील तर वर्षा पॉवर विडरनच लावील. ताकदीचं तुफान. बारा महिने सारखीच माती मारतो. भर उन्हाळ्यात चाळीस ब्लेडचं रोटावेटर फिरवणारा जगातील सर्वात ताकदवान पॉवर विडर वर्षा. चाकाच्या जागेवर रोटावेटर जोडणं म्हणजे व्हायब्रेशन होणं. वर्षाला सर्व रोटावेटर पाठीमागे जोडता येतात. माती हाणाव तर अशीच हाणाव, नाही तर हाणूच नाही. ताकदीच्या कामाला शाफ्टच पाहिजे. आजच आपल्या जवळच्या वर्षा डीलरला भेट द्यावी व हा व्हिडिओ आपल्या मोबाईलवरील सर्व शेतकरी बंधूंना फॉरवर्ड करावा. इथे सर्व डीलरचे नंबर दिलेले आहेत. धन्यवाद.
तर त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, आम्ही माहिती नक्की पाठवू. सर्व कॉल उचलणं शक्य नाही, त्याबद्दल मी स्वतः माफी मागतोय.